त्यांच्यासाठीच कदाचित हा बांधलेला असावा. जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ आपल्या कोकणचा यश या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आज घनगड किल्ला पाहायला. घनगड किल्ला हा लोणावळ्यात येतो. तर आत्ताच जस्ट पोहोचलो आणि ट्रेकिंगला सुरुवात केली. तर पाटी पाहत असाल तो पाठचा जो गेट आहे तिथून आम्ही आत आलो. मुळशीच्या पश्चिमेला एक मावळ भाग आहे, यालाच कोरसबारस मावळा म्हणतात. याच मावळात येणारा हा घनगड किल्ला. आडबाजूला असलेला हा किल्ला मात्र आपल्या ट्रेकर्सला नेहमीच खुणावत राहतो. येथील जनजीवन शहरी सुखसोयींपासून दुरावलेले आहे. तसेच या गडाच्या पायथ्याला एक गाव आहे. गडावर येण्यासाठी आपण एकोले मार्गे किल्ल्यावर जाण्यासाठी एकच वाट आहे आणि ती एकोले गावातूनच वर जाते. मुंबईकरांनी आणि पुणेकरांनी लोणावळा गाठावे व तिथून भांबुर्डेकडे जाणारी एस टी किंवा आपण बाईक आणले ते इझीच आहे. भांबुर्डे गावातून थेट एकोले गावात यावे. त्यानंतर वीस मिनिटाच्या अंतरावर हा किल्ला आहे. तर थोडंसं वरती आल्यावर तर आपल्याला हे घनेश्वर महादेव मंदिर पाहायला मिळतं. तर काही महादेवाचं मंदिर आहे, आपण महादेवाचं दर्शन घेऊ. तेच पुढे आपल्या या वीरगळा आहेत, ज्या वीरगळा जे युद्धात मरण पावलेले अज्ञात हुतात्मा जे असतात त्यांचे वीरांचे स्मारक म्हणजेच वीरगळा. ते एक बोर्ड पण आपल्याला इकडे पाहायला मिळेल. हे शंकराचं मंदिर. या साईडला सुद्धा एक छोटं मंदिर आहे. आणि हा किल्ले घनगडवर जाण्यासाठी
तिथे जायचं ना,
तुझे काहीतरी उगले असतील तर कट करतो.
इथून आहे, वरून आहे बघ, हे बघ, हे बघ.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत घनगड किल्ल्यावरती. हे आमचे मित्र आठ जण आहेत टोटल. आमचे रत्नागिरीतून आलो आहोत. किल्ल्यावरती खा पायथ्याला आम्ही खाली विचारलं, जवळजवळ त्यांनी सांगितलं की अर्धा पाऊण तास चढायला वरती लागतो. अर्धा तास झाला, आम्ही आत्ताच फक्त महादरवाजावर आलोय. इकडे धुक्यांची चादर आहे, तुम्ही नंतर पाहू शकता.
आणि आता आपण पुढचा ट्रेक स्टार्ट करू.
तर मंडळी, ते काका बोलले होते आम्हाला की अर्धा तास तुम्हाला गडावर जाण्यासाठी लागेल, पण आता आम्ही अर्धा तास होऊन झाला तरी आम्ही आता महादरवाजाच्या इथेच आहोत सगळे.
मी ओळख करून घेतो मी ओळख करून घेतो.
आणि हे सगळे आम्ही आठ जण एकूण आलो आहोत. तर सर्वांची ओळख करून देतो.
बदलावर फेकून देतो.
मी आशिष सावंत, हा ओमकार सावंत, हा राहुल गुताड, अनिकेत सावंत, हा शिवम सावंत.
ओंकार सावंत, राहुल गुताड, अनिकेत सावंत.
पुढे गेलाय तो रेमट, हात दाखवतोय बघा. तो रेमट आहे, तो रेमट.
डॉन म्हणतात डॉन.
हाय पालेकरांचा उमेश.
हा डॉन उमेश. तर मित्रांनो, इथे एक बोर्ड लावलेला आहे, पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या या भूमीचे पावित्र्य राखा. महादरवाजाच्या इथे आल्यावरती आपल्याला उजव्या साईडला एक छोटी वाट आतमध्ये येताना दिसते. तिथूनच हा एक कडा पडलेला आहे तो, आणि त्याच्याच खाली वाघजाई देवीचं मंदिर आहे. इथून आत आल्यावरती तर आपल्याला इथेच त्या कड्याच्या आतमध्येच वाघजाई देवीचं मंदिर आहे, ते दाखवतो. असा हा कडा आहे, समोर पूर्ण असं सह्याद्री आणि धुक्याची पसरलेली ही चादर, आणि हेच वाघजाई देवीचं मंदिर. चला, महादरवाजाच्या इथून हा समोर डाव्या साईडला बाल्य किल्ल्याकडे जाणारा मार्ग. इथून खरी ट्रेक आपली सुरुवात.
सगळेजण वरती जाऊ.
ही पहिली शिडी,
हा
इथून आपली ट्रेकची खरी सुरुवात.
व्हिडिओ करू की आधी? हा चालेल. थांब थांब, आधी फोटोची
व्हिडिओ काय पार्टी आलाच नाही.
घोषणा देऊ काय?
चला,
काय चांगल्या बोले कू
कॅमेरा बंद करतो, वरतीच चालू करतो परत.
या तुमच्या घोषणा.
आणि बैल होशील. जामो तुझ्या ये जामो, तुझ्या लग्नात परी परीची माणसं येतील. फुल पिणारी, न पिणारी, कमी पिणारी, जास्त पिणारी.
तू साईडला जा, तू साईडला जा.
पाच हजार होतील तिथे पोहोचेपर्यंत.
खाली शिडीच्या इथून थोडा वर आल्यावर इथे आपल्याला संयुक्त पाण्याची तीन टाकी पाहायला मिळतात. हे इथलं पहिलं पहिलं टाकं आणि इकडून थोडंसं बाजूला आल्यावर हे दुसरं टाकं. पाणी खराबच आहे. आणि या साईडला तिसरं टाकं आहे आणि तिथे छोटंसं टाकं आहे एक बाजूला, ते जायला भेटणार नाही.
चला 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 चला. हा ठीक आहे,
हा बस झाली.
आपण जाऊया. मी जाऊ, तू जातोयस?
रेमटला गटच करणार नाही. मध्ये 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 नुसता उड्या मारा.
अरे येताना येणार कशी?
गर्दी झाली, चला.
समीरला पाठव ना खाली.
अरे जाऊ दे, त्याच्या व्हिडिओ मध्ये नको.
व्हिडिओ काढतो.
कुठे चाललाय? अरे इकडे ये.
हे बाबा, ए जा ना वरती.
मी इथं थांबतोय.
अरे व्हिडिओ चुकला.
जा ना रेमट, जा ना घेऊन ये.
मुर्दी बघ गाड्या कुठे
एक मिनिट बंद कर आता.
अरे एवढ्याच तर आहेत, दिसतायत, लगेच येशील.
झोपा तिथं जाऊन मंदिरात.
रायगडला काय आहे? काय बोललास मगाशी?
तो जाईल एका अटीवरती.
मरू दे काय.
येताना आणणार होता ते जाताना देस त्याला.
हा चालेल.
आधी करून जाऊ दे.
उजवी बाजू कधी पहिली वाटायची.
भुयारी टाके हा गडाचा पहिला बुरुज.
हा एवढाच उंच असेल ना की बाले किल्ला आहे.
वरती चढू बिडू नको, प्रयोग करायला जाय. नो टॉकिंग नाही करून.
ए थांब ना.
वरती जर चढला
ए वरती नका रे चढू.
ठीक आहे. तीच आहे एक, तीच वाट आहे रे.
अरे तिथं आपल्याला बैल भेटलेला.
अर्ध्या तासाचा ट्रेक होता, आपण आपण त्याचा टाइम वाढवला फोटो काढत.
वातावरण असं आहे ना की थकवा नाही वाटत. आपले कपडे गिले आहेत ना आता.
कोठार म्हणजे धान्याचं कोठार असेल ना, हे धान्याचं कोठार, घनगडावरचं हे धान्याचं कोठार.
बाबू
कोणता आहे रे हा समोर?
तो तेल बेला.
हा समोर आपल्याला दिसतोय हा तैलबल्ला आणि हा आपण उभे आहोत हा घनगड किल्ला. तर मंडळी खालच्या उजव्या टोकावरून आपण आता वरती हा स्तंभ, जे गडाचा मेन जो स्तंभ आहे तो इथे आहे. चला आम्ही तो पुढचा जो दगडांचा स्पॉट आहे तिकडे आम्ही चाललोय.
रेनकोट दे.
चला पट सर्वात लास्ट स्पॉट.
ऐक ना, पाऊस आलाय, घाल हा बघ.
पाऊस आला.
बाबू बाबू त्याचा टाइमलेस काढ.
मंडळी आता आम्ही घनगडाच्या डाव्या टोकावरती आहोत आणि इथेच एक बोर्ड लावलेला आहे. तर मंडळी हा गडाचा दुसरा बुरुज आणि या बुरुजावरती शौचकूप शौचकूप असा बोर्ड आहे. हा शौचकूप आहे. गडावर जे पहारेकरी असायचे त्यांच्यासाठीच कदाचित हा बांधलेला असावा शौचकूप. आणि हा दुसरा बुरुज गडाचा. आम्ही डाव्या साईडून उजवीकडे फिरत आलो आणि तिकडूनच ही अशी वाट या बुरुजावर येते. इकडून आता पुढे जातो. तुला झाल्यावरती आपण मगाशी तुम्हाला ध्वज दाखवला होता, तर इथून सुद्धा जाण्यासाठी पायवाट आहे ध्वजाकडे जाण्यासाठी. आणि हे भुयारी टाके घनगड करत घनगड गडाचं भुयारी टाके. तर मंडळी घनगड ट्रेक पूर्ण करून आता आम्ही घरी चाललो आहे. तर आजचा व्लॉग आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.